बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील बी आर एस पक्षाचे नेते बाबासाहेब म्हस्के यांनी बी आर एसला पक्षाला सोडचिठ्ठी देऊन काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे बी आर एस पक्षाला बुलढाणा जिल्ह्यात खिंडार पडल्याचे दिसून आले. यावेळी बाबासाहेब म्हस्के हे काँग्रेसचे बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या हस्ते प्रवेश करून पक्षाची ध्येयधोरणे सर्वसामान्यापर्यंत राबवण्याचे आश्वासन दिले. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते डॉक्टर पवन डोंगरे यांच्यासोबत किनगाव राजा सर्कल जिल्हा परिषदेची बाबासाहेब म्हस्के इच्छुक असल्याचे सांगितले. त्यावेळी डॉक्टर पवन डोंगरे यांनी व बी आर पक्ष बी आर एस काँग्रेस पक्षाचे बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी पक्षश्रेष्ठीशी सविस्तर चर्चा करून बाबासाहेब म्हस्के हे सर्वसामान्य मधून ते एकदम अतिशय चांगले उमेदवार ठरतील असा विश्वास दाखवल्यामुळे बाबासाहेब म्हस्के हे जोमाने कामाला लागले आहेत.